नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण anganwadi sevika किंवा मदतनीस असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता मानधनाबाबतचा GR आलेला आहे आणि नेमकं कोणत्या महिन्याचं मानधन आपल्याला मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं कोणत्या महिन्याच्या मानधनाचा हा GR आलेला आहे. तर महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा महिला भगिनींनो, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर हा GR आपण या ठिकाणी दाखवत आहोत. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. anganwadi sevika, anganwadi मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. बघा या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेला जो काही निधी आहे तर तो वितरित करण्याबाबतचा GR आहे. आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस चा GR, म्हणजे नुकताच हा GR या ठिकाणी पब्लिश झालेला आहे. तर नेमका हा GR कोणत्या महिन्याच्या मानधनाबाबतचा आहे तर ते आपण या ठिकाणी समोर बघूया. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विविध कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे anganwadi सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत anganwadi सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पीय रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा महिला भगिनींनो, या ठिकाणी anganwadi sevika आणि मदतनीस यांचा जो काही यांचे जे काही मानधन आहे तर ते केंद्र शासनाकडून दिले जाते, परंतु केंद्र शासनाकडून हे मानधन वेळेत मिळत नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने निर्णय घेऊन दर महिन्याला हे मानधन देण्यासंदर्भातील तरतूद केलेली आहे. आणि त्यानुसार पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व anganwadi मदतनीस यांचे माहे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक तीन मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये दोनशे अठरा कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा या ठिकाणी महिला भगिनींनो की मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे मार्च महिन्याचं पेमेंट अदा करण्यासंदर्भातील हा GR आहे आणि या GR नुसार anganwadi sevika व मदतनीस यांना मार्च महिन्याचे जे काही सॅलरी आहे, अनुदान आहे मानधन आहे तर ते मानधन आता या ठिकाणी मिळणार आहे आणि या संदर्भातील हा जी आर आलेला आहे. त्यानंतर पुढे बघा नेमकं काय म्हटलेलं आहे खाली बघा, या ठिकाणी विवरणपत्र दिलेलं आहे आणि महिला व बाल विकास विभागाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट अंतर्गत अशा प्रकारच्या निधीचं या ठिकाणी आपल्याला वितरण करण्यात आलेलं या ठिकाणी दिसून येईल. आणि त्यानुसार आता आपल्याला जे काही मार्च महिन्याचं जे मानधन आहे तर ते मानधन लगेच मिळणार आहे, कारण या संदर्भातला हा जी आर आलेला आहे. तर अशा प्रकारचा जी आर होता. तर महिला भगिनींनो, जर आपणास जी आर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.